माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने काल कडावमध्ये पारंपरिक कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 1995 पासून सुरू असलेल्या कुस्ती आखाड्यात यंदाही रायगड, ठाणे, पुणे, नाशिक आणि नगर जिल्ह्यातील नामांकित पैलवानांनी सहभाग घेत दमदार कुस्ती खेळली. माजी बांधकाम सभापती अशोक भोपतराव यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कुस्ती पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे यंदा महिलांनीही आखाड्यात उतरून आपली ताकद दाखवली. पुरुषांप्रमाणे महिलाही या स्पर्धेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. राज्यस्तरीय खेळाडू समृद्धी लोबी हिने देखील या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी आयोजकांकडून तिचा सन्मान करण्यात आला. तालुक्याचे सुपुत्र असलेले पैलवान विजय धुळे, रोशन धुळे, प्रवीण धुळे, सूरज जोशी या राज्यस्तरीय पैलवानांनी या स्पर्धेत सहभाग घेत आपल्या कुस्तीने उपस्थित प्रेक्षकांना खिळवून ठेवले. दरम्यान आयोजकांकडून कुस्तीपटूंना प्रोत्साहन म्हणून 500 रुपयांपासून 21,000 रुपयांपर्यंतचे रोख बक्षिसे ठेवण्यात आली होती. या स्पर्धेमुळे नव्या पिढीतील पैलवानांना व्यासपीठ मिळाले असून यातून त्यांना अधिक सरावाची संधी मिळाली. शेवटची अंतिम कुस्ती ठाण्याच्या भावेश साळवे आणि नाशिकच्या धर्मा शिंदे यांच्यात रंगली. दोघांनीही शानदार डावपेच दाखवत प्रेक्षकांना कुस्तीचा अस्सल थरार अनुभवायला दिला. दोघेही पैलवान एकमेकांना चितपट करू शकले नाही. अखेरीस सामना बरोबरीने सुटला. यासाठी गदासह 11,000 रुपयांचे पारितोषिक ठेवण्यात आले होते. दरम्यान कुस्ती हा भारताचा पारंपरिक खेळ असून त्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. दरवर्षी माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने कडाव येथे या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं जातं. माजी बांधकाम सभापती अशोक भोपतराव यांच्या पुढाकाराने हा आखाडा सुरू झाला आणि त्यांनीच ही परंपरा कायम ठेवली आहे. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष भगवान धुळे आणि पंच दीपक भुसारी, रमेश लोबी, वासुदेव भगत, तुळशीराम धुळे, हरिचंद्र धुळे यांनी महत्त्वाचे योगदान दिले. दरम्यान अशा आखाड्यांच्या माध्यमातून नव्या पिढीला कुस्तीचे महत्त्व पटवून देणे गरजेचे आहे. गावोगावी कुस्ती स्पर्धा आयोजित करून पैलवानांना आर्थिक आणि सामाजिक पाठबळ दिल्यास हा खेळ अधिक बळकट होईल. अशोक भोपतराव यांच्यासारख्या दानशूर लोकप्रतिनिधींनी पुढे असे आखाडे भरवल्यास महाराष्ट्रातील कुस्ती परंपरा अधिक भक्कम होईल, अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
आमचे मित्र, या गावचे सुपुत्र अशोक शेठ भोपतराव आणि बांधकाम सभापती यांच्या आयोजनातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा आखाडा 1995 सालापासून आमच्या जे जुने पैलवान होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सखारामबुवा जगताप असतील, आमचे काशीनाथ पाटील असतील सावळ्याचे, आमचे हिरुमामा सोनावळे माजी सभापती, भुसारी मामा आमचे वरेचे होते, असे अनेक असे मंडळी, आमचे हरचंद्र कांबेरे होते, अशी बरीच मंडळी आणि त्यांच्या या मार्गदर्शनाखालून हा आखाडा आम्ही चालू केलेला आहे आमच्या अशोक शेठ भोपतराव यांनी आणि तिथूनच हा आखाडा पूर्णपणे चालू असतो. आणि आता नवीन नवीन पैलवान तयार झालेले आहेत आणि त्या पैलवानांच्या माध्यमातून आणि बाहेरगावच्या फार कोल्हापूरपासून, तुळजापूरपासून, फार उत्तर युपीचे सुद्धा पैलवान या ठिकाणी येतात आणि फार मोठं त्यांचं याही वर्षी काही बाहेरचे पैलवान आलेले आहेत आणि त्यांच्या ह्याच्याने ह्या पैलवानगिरीने या आखाड्याला आमच्या नाव आलं आहे. आमच्या कडा गावात उज्ज्वल झाला नाही. गणेश जयंतीच्या निमित्ताने हा आखाडा आमचा चालू आहे. आणि म्हणून आता सुद्धा आमची जे पंचमंडळी आमचे आमचे रमेश लोबे असतील, दीपक भुसारे असतील, तुळशीराम असेल, हरचंद्र धुळे असतील, आमचा वासुदेव आमचा रायगड जिल्ह्याचा एक नंबरचा पैलवान आहे. हे सुद्धा फार मोठं सहकार्य असतं ह्या मंडळीचं आम्हाला ग्रामस्थांना आणि म्हणूनच आम्ही हा आखाडा यशस्वीपणे पार करू शकतो. आणि खरोखर मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी अशोक शेठला धन्यवाद देतो की कुठल्याही प्रकारचा मोठेपणा गाजावाजा न करतो माणसा कधी कधी मोठेपणा घेतला नाही स्वतःचा की मी माझं आणि फार मोठं त्या माणसाचं योगदान आहे या ठिकाणी आणि त्यांच्या मित्रमंडळीचं सुद्धा योगदान आहे आणि म्हणून आम्ही हे पैलवानांना आम्ही इथे खेळू शकतो आणि यशस्वीपणे हा आखाडा पार पाडला आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.